प्रश्न 1, कपड्यांचा शोध किती वर्षांपूर्वी लागलेला होता? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 27,000 वर्ष. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात एकूण किती नद्या आहेत? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए 103. 3. सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात लांबचा ग्रह कोणता आहे? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी नेपच्यून ग्रह. प्रश्न चौथा, उन्हाळ्यात ख्रिसमस साजरा करणारे शहर कोणते आहे? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए सिडनी. सिडनी शहर हे उन्हाळ्यात ख्रिसमस साजरा करत असते. 5. रातांधळेपणा कोणत्या विटामिनच्या कमीपासून होत असतो? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए विटामिन ए. प्रश्न सहावा, पोंगल कोणत्या देशाचा सण आहे? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए तमिळनाडू. प्रश्न सातवा, गायत्री मंत्र कोणत्या वेदामध्ये लिहिलेले आहे? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी ऋग्वेद. प्रश्न आठवा, जगात सर्वात आधी परमाणु हल्ला कोणत्या शहरावरती झालेला होता? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए हिरोशिमा शहर. प्रश्न नववा, गाईचे शेण खरेदी करणारे पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी छत्तीसगड. प्रश्न दहावा, जगातील सर्वात विषारी साप कोणता मानला जातो?
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए इनलँड तायपॅन. प्रश्न 11वा, ताडोबा अभयारण्याची स्थापना कोणत्या साली झाली? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए 1955. प्रश्न 12वा, दिल्ली भारताची राजधानी कधी बनली? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी 1911. प्रश्न 13वा, भारतातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प कुठे आहे? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए राजस्थान. प्रश्न 14वा, भारतातील पहिले उपराष्ट्रपती कोण होते? या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए सर्वपल्ली राधाकृष्णन. प्रश्न 15वा, रावणाकडे कोणते विमान होते? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी पुष्पक विमान. प्रश्न 16वा, श्रीरामाने शूर्पणखा यांचे नाक कुठे कापले होते? या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी पंचवटी. प्रश्न 18वा, जगात एकूण किती खंड आहेत?
तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए 7.